संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंगन्यूज. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी अपडेट घेऊन आलेलो आहे. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला काय ताजा बाजारभाव मिळताना दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सविस्तर बातमी. त्याचबरोबर कापसाचे बाजारभाव कधीपर्यंत वाढतील, CCIबाबत ताजे अपडेट काय, या संदर्भात सुद्धा थोडक्यात आढावा आपण घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो, सोयाबीनलाही फुटतायत कोंब आणि कापसाच्या झाल्या वाती, पिकांची झाली माती. सद्यस्थितीला महाराष्ट्रातील जवळपास सर्वच भागामध्ये सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे खूप हाल होताना दिसत आहे. मित्रांनो, सध्या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यातील शेतीचे होत्याचे नव्हते झाले. बीडच नव्हे तर मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. एकीकडे खरीप हंगामातील अनेक प्रकारचे जे शेतकऱ्यांचे पिके पूर्णपणे नष्ट झालेले आहे, तर दुसरीकडे गेल्या 2 दिवसापासून पुन्हा अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत असल्याने शेतकऱ्यांचे उरले सुरले पीकही धोक्यात आलेले आहे. 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे वेचणीस आलेल्या कापसाच्या वाती होताना दिसत आहे. कापूस पीक पावसाने ओले होऊन काळे पडू लागले आहे. यासोबतच काढून गंजी लावून ठेवलेल्या सोयाबीनच्या शेंगांनाही शेतातच कोंब फुटू लागले आहे. आधी अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान आणि आता नवीन पावसाने हातातोंडाशी आलेले पीकही वाया गेल्याने आम्ही जगावं की मरावं असा हताश प्रश्न सगळ्याच जिल्ह्यातील शेतकरी सद्यस्थितीला करताना दिसत आहे. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून तर पावसाने पुन्हा एकदा धुमाकूळ घातलेला आहे. आपण बघू शकता, पावसामुळे कापसाचे असे नुकसान होऊन वाती झालेली आहे आणि ही अवस्था मराठवाड्यातील जवळपास सर्वच जिल्ह्याची आहे. आणि त्यातली त्यात सर्वांना प्रतीक्षा आहे की आता हमीभावाने कापूस तरी कधी सुरू होणार. व्यापारी तर सद्यस्थितीला फार कमी दराने कापूस घेत आहे. कापसाच्या भावाचा विचार केला तर बीड या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7,200 रुपये प्रति क्विंटल कापूस दर चालू आहे. तर सेलू परभणी या ठिकाणीच एकमेव मात्र खाजगी बाजारात 8,110 रुपये हा जास्तीत जास्त भाव आहे, ते पण 29 क्विंटल कापसाची आवक आहे. गंगाखेड परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7,150 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा येथे मित्रांनो 95 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,000चा भाव कापसाला मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समितीमध्ये 1,400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समितीत जवळपास 1,600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,000चा दर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर भद्रावती या ठिकाणी 20 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला असं बोलले जात आहे की 15 नोव्हेंबरपासून भरपूर ठिकाणी शासकीय खरेदीला सुरुवात होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये आता बघूया कापूस खरेदीला सुरुवात होते की नाही. तर चला तर शेतकरी मित्रांनो, माझे काम आहे आपल्याला अपडेट देणे. निश्चितच आपल्या बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.